नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण दही, सोडा, इनो काहीही न वापरता अतिशय क्रिस्पी कुरकुरीत सहा ते सात मिनिटात डोसे तयार होणारे आपण बनवणार आहोत. तर रेसिपी बनवायला खूप साधी सोपी आहे आणि हे डोसे कशाचे आहे हे बघून तुम्हाला समजणार नाही. तर हे डोसे आपण बनवलेत ज्वारीच्या पिठाचे. तर अतिशय कुरकुरीत असे डोसे होतात आणि काही साहित्य लागत नाही, फक्त ज्वारीच्या पिठापासून हे डोसे आपण बनवणार आहोत. तर तुम्हीसुद्धा बनवून पहा, तुम्हालासुद्धा हे डोसे खूप आवडतील. तर सगळ्यात अगोदर आपण येथे डोसे बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपण इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेऊयात. तर मी डोशामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकणार आहे. तुम्हाला जर लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवायचा असेल तर हिरवी मिरची नाही टाकली तरीसुद्धा चालेल. तुम्ही याच्यामध्ये कोबी, गाजर, बीटसुद्धा टाकू शकतात. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे तांदळाचं पीठ टाकूया, म्हणजे आणखीनच क्रिस्पी कुरकुरीत डोसे होतील, क्रिस्पीपणा छान येईल डोशांना. तर दोन चमचे तांदळाचं पीठ टाकले. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये बारीक रवा वाटून टाकू शकता किंवा दोन चमचे बेसन पीठसुद्धा टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि बारीक चिरून घेतलेले आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेऊयात. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकू शकता. थोडेसे जिरे टाकले तरीही चालेल, पण मी सांगितल्याप्रमाणे इथे मी साधा सिंपल प्लेन डोसा बनवते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की जिरेसुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर आपण ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलेलं त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत, म्हणजे एकूण आपल्याला किती पाणी लागणार आहे ते तुम्हाला समजेल. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी पाणी टाकून घेतले. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर ज्वारीच्या पिठामध्ये पाणी थोडं थोडं करून टाकायचे, एकदम टाकायचं नाही, लागेल तसं आपण पाणी टाकून घेऊयात. तर आता एक वाटी टाकून घेतले, तर आणखीन एक वाटी मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेले. परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाणी एकदम टाकू नका, एक दोन वाटी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे याच्यामध्ये जास्त प्रमाणात गुठळ्या होणार नाहीत. तर हे मिश्रण आणखीन खूप घट्ट वाटते, त्यामुळे मी आणखीन एक वाटी पाणी याच्यामध्ये टाकून घेते. तर आणखीन एक वाटी पाणी टाकून घेतले, तर एकूण तीन वाटी पाणी आपण टाकलेले. आता सर्व परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर जेवढं पातळ हे मिश्रण आपण बनवणार तेवढेच क्रिस्पी कुरकुरीत असे डोसे बनणार.
तर सर्व याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि एकदम स्मूथ असं हे मिश्रण तयार करायचे. तर ते पाहू शकतात. आणखीनही हे पीठ घट्ट वाटत आहे, त्यामुळे आणखीन एक वाटी मी पाणी घेतले. आता त्याच्यामधलं अर्ध पाणी मी टाकून घेतले. तर राहिलेलं सुद्धा हे पाणी सर्व मी याच्यामध्ये टाकून घेतले. तर एक वाटी पिठासाठी प्रॉपर आपल्याला चार वाटी पाणी लागलेलं आहे. तर परफेक्ट याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. एवढं पातळ मिश्रण हवं आहे आपल्याला. पॅन गरम झाला की थोडंसं तेल लावून घेऊयात आणि पाणी शिंपडून स्वच्छ रुमालने पॅन पुसून घ्यायचा आहे. म्हणजे डोसे व्यवस्थित क्लीन निघतात, पॅनचं टेम्परेचर कमी होतं. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची डोसा टाकताना, म्हणजे त्याला चांगली जाळी पडते आणि डोशामध्ये सोडा इनो काहीही टाकण्याची गरज पडत नाही. तर पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि पेल्याने किंवा चमच्याने असं हे मिश्रण सोडून घ्यायचे. तर थोडं थोडं टाकायचं, जिथे जिथे आपल्याला जागा रिकामी वाटते तिथे तिथे हे मिश्रण टाकून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने पेल्याने आपण हे सर्व मिश्रण टाकून घेतले. तर कमी गॅसवरती हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत ब्राऊन याचा रंग दिसत नाही, सर्व डोसा सुकत नाही तोपर्यंत काढायचा नाही. तर इथे पॅन फिरवून फिरवून सर्व बाजून मी हा डोसा भाजून घेतला आहे. पाहू शकतात असा याला भाजलेला रंग आलेला पाहिजे, मगच डोसा काढून घ्यायचा आहे. आणि डोसा भाजला की याच्यानं आपोआप कडा सुटतात, तर रिकामे होतात. मग समजून जायचं की डोसा चांगला भाजला आहे आणि आणि सोनेरी रंग दिसतो याच्यावरती. तर आता सर्व बाजूने हा डोसा अगोदर मोकळा करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित काढता येतो. अजिबात ह्या पॅनला चिटकत नाही किंवा तुटत नाही. पण काय करायचं आहे, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की डोसा व्यवस्थित भाजू द्यायचा, उलटण्याची घाई करायची नाही. थोडा वेळ देऊन हा डोसा भाजायचा, म्हणजे चांगला हा भाजला जातो आणि मिश्रण पातळ ठेवायचे. तर हे पहा किती सहज हा डोसा निघालेला आहे. सोडा इनो काहीही याच्यामध्ये दही आपण काहीच वापरलेलं नाही तरीसुद्धा किती क्रिस्पी झालेले आहेत पहा. तर हा डोसा आपण पहिला बनवून घेतला आहे. तर एकदम पातळ असे हे डोसे बनतात आणि खायला अप्रतिम लागतात. तुम्ही करून तर पहा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. तर असा रंग आला की डोसे काढून घ्यायचे. तर मी आणखीन एक बनवून दाखवते. पॅनवरती थोडंसं पाणी टाकून शिंपडून पुसून घेऊयात आणि याच्यावरती मिश्रण टाकून घेऊयात पेल्याने. पॅन गरम झालेला आहे. गरम असला की याच्यावरती ना डोशांना चांगली जाळी पडते, त्यामुळे पॅन चांगला गरम करून घ्यायचा आणि मग गॅस कमी केला तरीही चालेल. तर तुमचे जर डोसे बनले नाही, तुटत असतील किंवा पॅनवरून निघत नसतील तर याच्यामध्ये ना आणखीन एक ते दोन चमचे तांदळाचे पीठ ॲड करा. व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी मॅनेज करा आणि मग डोसे बनवा. अजिबात डोसे बिघडणार नाहीत. तर आता सर्व बाजूने हा डोसा भाजून घेतला आहे.
तर पटकन आपण इथे दोन डोसे बनवून घेतलेत आणि तुम्हाला दिसत असेल किती हे पातळ आहेत. बघण्यावरूनच समजतं की किती क्रिस्पी, कुरकुरीत आणि पातळ आहेत आणि खायला तर एक नंबर लागतात. तर काहीही तयारी न करता पाच मिनिटात ही रेसिपी बनणार आहे. नक्की एकदा ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा वेगवेगळ्या नाश्त्यासाठी रेसिपी बनवलेल्या आहेत, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत आणि डोसे तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे बनवलेले आहेत, त्याच्यासुद्धा रेसिपी आपल्या यूट्यूबवर टाकलेले आहेत. तर तुम्ही ॲक्टिवपुजा सर्च करून पाहू शकतात. आणि कोणी चॅनलवरती पहिल्यांदाच आलं असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला पाहता येईल आणि कोणतीच रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी ज्वारीच्या पिठाचे क्रिस्पी कुरकुरी डोसे बनवून दाखवलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. आणखीन तुम्हाला कोणकोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, त्यासुद्धा रेसिपी आपण तुमच्यासोबत शेअर करूया. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवनवीन रेसिपी पाहत राहा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आज आपण हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत, ते पण गव्हाच्या पिठापासून आणि भरपूर अशा भाज्या वापरून. जे काही आपल्या घरात साहित्य आहे त्यापासूनच हा नाश्ता बनवणार आहोत. जास्त काही याला मेहनत नाही आहे, अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. तर तुम्ही घाई गडबडीच्या वेळेस असा नाश्ता बनवू शकतात किंवा अधेमध्ये भूक लागली तर असा पटकन नाश्ता बनवून मुलांना देऊ शकतात. सॉससोबत किंवा असाच खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो, कारण आपण याच्यामध्ये भरपूर भाज्या टाकलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल की हा नाश्ता बनवायला किती सोपा आहे. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय काय घेतले ते पाहूया. तर इथे मी थोडासा कोबी घेतलेला आहे, बारीक चिरून घेतला आहे. कांद्याची पात घेतली तर कांद्याच्या पातीचा थोडासा जे कांदे असतात ते कापून घेतलेत आणि टोमॅटो. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या वापरू शकतात. हिरव्या मिरच्या दोन ते तीन बारीक चिरून घेतलेत, कोथिंबीर घेतली आहे. तर तुमच्या मुलांना तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकतात. आणि भाज्या असंही मुलांना खायला आवडत नाहीत, त्यामुळे अशा एकदम बारीक करून जर नाश्त्यामध्ये वापरल्या तर त्यांना समजत नाही आणि ते आवडीने खातातसुद्धा. त्यांच्या पोटामध्ये मग सर्व प्रकारच्या भाज्या जातात. तर अशा वेगवेगळ्या रेसिपी आपण ट्राय करत असतो.
तर इथे एका बाउलमध्ये आता या सर्व भाज्या आपण टाकून घेतलेत. याच्यामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकूया. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही इथे थोडीशी लाल मिरची पावडर वापरली किंवा चिली फ्लेक्स वापरलं तरीसुद्धा चालेल. आता या मिश्रणामध्ये आपण तीन चमचे बेसन पीठ टाकून घेऊयात. यामुळे हा नाश्ता खमंग बनेल. आणि चार चमचे गव्हाचं पीठ टाकून घेऊयात. तर गव्हाच्या पिठाची क्वांटिटी जास्त ठेवायची आपल्याला. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर भाज्यांनासुद्धा पाणी सुटतं थोडंसं, त्यामुळे अगोदर भाज्या मिक्स करूया आणि नंतर लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकून घेणार आहोत. त्या अगोदर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा धना पावडर. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. पाव चमचा जिरेसुद्धा टाकून घेऊयात. आता हे मिक्स करूया. तर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे, एकदम पाणी टाकायचं नाही. हे मिश्रण आपल्याला खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे. सलवलीत असं रसरशीत हे मिश्रण बनवायचे. त्यासाठी लागेल तसं पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये आपण इनो सोडा काहीही वापरणार नाही. तर आणखीन थोडंसं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतले. आता चमच्याने सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर रोज रोज चपाती भाजी बनवायचा कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही असा हा झटपट नाश्ता बनवू शकतात. वेगळी भाजी बनवा, वेगळ्या चपात्या बनवा, त्यामध्ये खूप वेळ जातो. तर उशीर झाला तर असा नाश्ता बनवायला सोपा पडतो. तर हे पहा, अशी याची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी. तर परफेक्ट असं आपण इथे मिश्रण हे भिजवून घेतले. तर आता लगेचच आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर इथे पॅन, तवा काही वापरू शकतात. तर मी तवा वापरलेला आहे. तवा गरम झाला की यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचे, म्हणजे नाश्ता चांगला खरपूस भाजला जाईल आणि त्याला रंगसुद्धा चांगला येईल. तर आता तवा गरम झालेला आहे, तेल लावून घेतले. याच्यावरती तीन चमचे हे मिश्रण आपण टाकून घेऊयात. तर तुम्हाला इथे बॅटरची कन्सिस्टन्सी दिसत असेल, अशा पद्धतीचं हे बॅटर पाहिजे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हे पसरवता येतं. तर आता इथे तीन चमचे मिश्रण टाकून घेतले आणि चमच्याने याला थोडासा असा गोल आकार देऊन घ्यायचा आणि सर्व बाजूने पसरवून घ्यायचं. कुठं एक साईडने तुम्हाला जाड वाटत असेल तर असं पसरवून घ्यायचं चमच्याने आणि सर्व साईड एकसारख्या करून घ्यायच्या आणि याला थोडंसं गोल बनवायचं. तर आता साईडने याच्या कडा सुकल्या की थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि वरची साईडसुद्धा सुकली की वरच्या साईडलासुद्धा तेल लावून घ्यायचे. तर मीडियम गॅसवरती खरपूस असा हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे. तुम्ही याला गव्हाच्या पिठाचे देरडे म्हणा किंवा चिला म्हणा, बेसनचा चिला बोलतात तसं आपण इथे भरपूर भाज्या टाकून गव्हाच्या पिठाचा चिला बनवला आहे.
तर याच्यावरती तेल सोडून घेतले. आता आपण याच्या साईडने कडा मोकळ्या करूया आणि हा नाश्ता पलटी करून घेऊया. तर पाहू शकतात खालची साईड छान खरपूस भाजली आहे. तर अशीच आता दुसरी साईडसुद्धा भाजून घ्यायची. थोडंसं साईडने तेल सोडायचं. तेल सोडले की हा नाश्ता खरपूस भाजतो आणि खायलासुद्धा चांगला लागतो. तर गॅस मोठा ठेवायचा नाही, मिडियम गॅसवरच भाजायचं, म्हणजे हे आतपर्यंत चांगलं भाजलं जाणार आणि अजिबात कच्चं वगैरे राहणार नाही, कारण आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि बेसन वापरलेलं आहे. त्यामुळे छान मिडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे खायला चवदार लागेल. तर हे पहा, अलटीपलटी करून आपण खरपूस होईपर्यंत हे भाजून घेतले. आता काढून घेऊयात. तर जेवढं चांगलं हे भाजलं जाईल तेवढंच खायला चांगलं लागणार आहे. तर पहिलं इथं आपण नाश्ता बनवून घेतला आहे. आता आपण आणखीन एक बनवून घेऊया. तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते. तव्याला थोडंसं तेल लावून घेतले. आता हे मिश्रण आपण असं थोडंसं टाकून घेतलं बाऊलनेच तरीसुद्धा चालेल, पण थोडं थोडं टाकायचं, म्हणजे लहान लहान केले तर ते पटकन भाजलेसुद्धा जातात आणि त्याला वेळ लागत नाही. कमी वेळेत पटकन नाश्ता तयार होतो. पसरवून घेऊया थोडंसं. तर तुम्ही याच्यामध्ये बीट टाकू शकतात, गाजर टाकू शकतात, ज्या काही भाज्या तुमच्या घरामध्ये असतील त्या तुम्ही टाकल्या तरी चालेल किंवा तुमच्या मुलांच्या आवडीच्या सुद्धा भाज्या यामध्ये टाकू शकतात. आता हा आपण चिला पसरवून घेतला आहे. साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि वरची साईड सुकली की याच्यावर सुद्धा तेल लावायचे आणि हा नाश्ता पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे दुसऱ्या साईडला सुद्धा छान रंग येईल आणि दुसरी साईडसुद्धा खरपूस अशी भाजली जाईल. आता पलटी करून घेऊयात. तर साईडच्या कडा जेव्हा सुकतील ना त्यावेळेसच पलटी करून घ्यायचे, लगेच पलटी करायचं नाही. पटकन भाजलं घाईघाईमध्ये तर आतमध्ये कच्चं राहील, त्यामुळे उलटण्याने कडाना कडा याच्या दाबून व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगला हा नाश्ता भाजला जाईल. तर इथे मी तुम्हाला दोन बनवून दाखवलेले आहेत, बाकीचे राहिलेले सुद्धा आपण सेम असंच बनवून घेणार आहोत. तर सॉससोबत तुम्ही हा नाश्ता मुलांना देऊ शकतात किंवा टिफिनला बनवून देऊ शकतात. तर झटपट आपला सर्व नाश्ता बनवून इथे तयार आहे. तर तुम्ही हा नाश्ता लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. अधेमध्ये भूक लागली, चपाती भाजी नसेल तेव्हासुद्धा तुम्ही असा नाश्ता बनवून देऊ शकतात. झटपट रेसिपी तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा पाहायला मिळेल. आठवड्यातून आपण सात दिवस रेसिपी अपलोड करत असतो, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.
आज आपण पोहे आणि रव्यापासून नाश्ता बनवणार आहोत, ते पण अगदी दहा मिनिटांमध्ये. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक वाटी पोहे घेतलेत, जे आपण रेग्युलर कांदे पोहेसाठी वापरतो तेच पोहे आहेत. तर हे एक वाटी पोहे आहेत, साफ करून घेतलेत. आता आपण धुवून घेऊयात. तर इथे मी हे पोहे धुवून घेतलेत. असंच आपण आता हे दोन तीन मिनिटासाठी ठेवायचं. तर दोन तीन मिनिटांनी पोहे चांगले भिजलेले आहेत. याच्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. जाड बारीक कोणताही तुम्ही वापरू शकता. तर इथे मी बारीक रवा टाकून घेतला आहे. नंतर आपण हे मिक्सरमध्ये फिरवूनच घेणार आहोत. अर्धी वाटी दही टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचे. तर आणखीन थोडंसं मी पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतो. रवा आणि पोहे किती पाणी ॲब्झॉर्ब करतात त्यानुसार आपण पाणी इथे ॲडजस्ट करायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर हे चांगलं आता आपण मिक्स करून घेतले. तर याच्यामध्ये पोहे आणि रवा आहे, तर हे चांगलं भिजलं जाईल त्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाच मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण डोशासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी बनवून घेऊयात. तर इथे एक वाटी मी सुक्या नारळाचा किस घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या, चार लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूया आणि एकदम फाईन अशी हिरवी नारळाची चटणी तयार करून घेऊयात. याच्यामध्ये तुम्ही एक दोन चमचे फुटाणा, दही किंवा लिंबाचा रससुद्धा टाकू शकता, त्याने खूप चांगली टेस्ट येते. तर एकदम आपण इथे मस्त चटणी बनवून घेतली आहे. आणखीन याची टेस्ट वाढण्यासाठी आपण याला तडका देऊन घेऊयात. तर इथे छोट्या टोपामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले. पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की एक लाल मिरची, सुकी लाल मिरची ती तोडून टाकली. थोडासा कढीपत्ता टाकूया आणि ही गरमागरम फोडणी या चटणीमध्ये टाकून घेऊयात. तर मस्त झटपट अशी आपली इथे नारळाची चटणी तयार आहे. सुक्या नारळाच्या ऐवजी तुम्ही इथे ओला नारळ वापरला तरीसुद्धा चालेल. तर आपली चटणी झाली तोपर्यंत इथे पोहे आणि रवा चांगले भिजलेले आहेत. हे पहा, सर्व पाणी रवा आणि पोह्यांनी ॲब्झॉर्ब करून घेतले. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर अगोदर मी अर्ध टाकून घेते मिश्रण आणि नंतर अर्ध वाटून घेते. आता याच्यामध्ये लागेल तसं आपण पाणी टाकून घेऊया. तर हे एकदम आपल्याला फाईन असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर जसं डोशाचं पीठ असतं ना, सेम तसंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी राहिलेलं सुद्धा सर्व असंच हे पीठ वाटून घेतले. तर पाहू शकतात. तर लागेल तसं पाणी टाकून आपण हे मिश्रण एकदम फाईन असं वाटून घेतले. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तुम्हाला जर खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकू शकता आणि पातळ झालं असेल तर रवा किंवा पोहे मिक्सरवरती बारीक करून याच्यामध्ये टाकू शकतात. अदरवाईज तांदळाचं पीठसुद्धा वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे पाणी आणखीन टाकून घेतले आणि परत एकदा हे आपण चांगलं मिक्स करून घेऊयात.
तर हे चांगलं आता आपण मिक्स करून घेतले. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत हे व्यवस्थित हलवून घेऊयात. तर याची कन्सिस्टन्सी अशी आपण ठेवलेली आहे पहा. तर जसं इडली डोशाचं पीठ असतं ना, सेम तशीच याची थिकनेस ठेवली आहे. आता पॅन गरम झाले की त्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि याच्यावरती पाण्याचा थोडासा शिंतोडा देऊन रुमालाने हे आपण पुसून घेऊयात, म्हणजे पॅनचं टेम्परेचर व्यवस्थित राहील आणि डोसे व्यवस्थित बनले जातील. आता इथे आपण जेवढे डोसे बनवायचे आहेत लहान मोठे, त्यानुसार तुम्ही मिश्रण या पॅनवरती टाकून घेऊ शकतात. तर इथे मी पेल्यानेच हे मिश्रण टाकून घेतले. आता आपण हा डोसा भाजून घेऊयात. तर याला पेल्याने किंवा चमच्याने पसरवायचं नाही. सहज असा पॅन इकडे तिकडे जर व्यवस्थित फिरवला तर हे लगेचच मिश्रण पसरलं जातं आणि याला चांगले बबलसुद्धा पडले जातात. तर हा डोसा खूप मऊ असतो. तर अतिशय मऊ लुसलुशीत हा डोसा बनवून तयार होतो. आपण इथे पोहेसुद्धा वापरलेत रव्यासोबत. तर हा डोसा ना थोडासा पॅनला चिटकला जातो, त्यामुळे काढण्याची घाई करायची नाही. डोसा व्यवस्थित एक साईडने भाजू द्यायचा आणि नंतरच याला काढून घ्यायचे. तर आता आपण डोसा खालच्या साईडने काढून घेतला आहे. तर हा डोसा तुम्ही एक साईडने भाजू शकता, तुम्हाला आवडत असेल तर दुसरी साईड भाजून घेतली तरीसुद्धा चालेल. तर दोन्ही साईडने हा डोसा मी भाजून घेतला आहे. तसं तर एका साईडने भाजला जातो. आता आपण हा काढून घेऊयात. तर हा डोसा काढल्यानंतर ताटामध्ये ठेवायचं नाही, खूप पाणी सुटतं. अशा मोठ्या चाळणीवरती ठेवायचं, म्हणजे याची व्यवस्थित वाफ निघून जाते आणि डोसे व्यवस्थित राहतात, ओले चिकट होत नाहीत. तर दुसरासुद्धा मी डोसा असाच बनवून घेतला आहे. यालासुद्धा चांगली जाळी पडली आहे आणि डोसा जरा वेळ भाजू द्यायचा आहे. उलटण्याची घाई करायची नाही. काय होतं, आपण उलटायला लवकर जातो आणि मग ते डोसे पटकन व्यवस्थित भाजलेले नसतात आणि मग निघत नाहीत व्यवस्थित. त्यामुळे डोसा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर दुसरासुद्धा डोसा मी भाजून घेतला आहे. कढीने थोडंसं आपण तेलसुद्धा सोडून घेतलेलं. तर अशा पद्धतीने हा सुद्धा डोसा आपण काढून घेऊयात. हे पहा, एक साईडने भाजले तरीसुद्धा खूप चांगले लागतात नारळाच्या चटणीसोबत. तुम्हाला आवडत असेल तर दोन्ही साईडने सुद्धा सांगितल्याप्रमाणे भाजू शकतात. तर अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व डोसे मी बनवून घेतले. तर कशी वाटली तुम्हाला साधी सोपी दहा मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे डोसे असतानाच खूप मऊ लुसलुशीत असतात आणि त्यामुळे हे बनवताना ना जरासं किचकट वाटतं, पण जर ते व्यवस्थित भाजले ना तर चांगले बनले जातात. तर इथे आपली नारळाची चटणी डोसे तयार आहेत. अशाच नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण आठवड्यातून सहा रेसिपी अपलोड करत असतो. तर शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे.
तर याच्या अगोदरसुद्धा आपण आठवड्याच्या सहा दिवसांच्या सहा इन्स्टंट झटपट होणाऱ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही पाहिल्या नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि आणखीन इथून पुढच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून ठेवा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.